नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, मी आत्ता सध्या एका टमाट्याच्या सुंदर अशा प्लॉटला आलेलो आहे. म्हणजे अगदी फ्रेश प्लॉट आहे, कुठल्याही प्रकारची रोगराई नाही आहे. पानं जर आपण बघितलं तर अगदी फ्रेश पानं आहे, गोळा वगैरे काहीच नाही आहे. आणि विशेष म्हणजे जमीन पण एकदम काळीभोर आणि एकदम सुपीक अशी जमीन आहे. आपल्याबरोबर भरत जाधव शेतकरी आहे. मी सध्या चांदवड तालुक्यामध्ये, जो नाशिक जिल्ह्यात चांदवड तालुका आहे, या ठिकाणी पिंपळगाव धाबडी म्हणून गाव आहे.
धाबडी.
रायपूर दुगाव या परिसराच्या शेजारचं गाव आहे. आपण एकंदरीत ह्या प्लॉटविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहे. दादा, चॅनलवरती तुझं खूप खूप स्वागत आहे. मला सांग की हे जे रोप आहे, तू कोणती जाती आहे नेमकी?
विरांग व्हरायटी.
अच्छा, आणि कधी लागवड केली तू ही?
10 नोव्हेंबरला, 10 नोव्हेंबर 2025.
अच्छा, आणि किती क्षेत्र आहे?
1 एकर.
1 एकर.
हो.
आडवं आता अंतर किती नेमकं हे?
6 फूट.
6 फूट. आणि झाडामध्ये किती रोपं लागले ते तुला अंदाजे?
1.5 फूट. 7,000 काडी बसली होती.
7,000 काडी. आणि किती खर्च आला मग
खर्च आला अंदाजे एक 20,000 एक हजार रुपये.
अंदाजे? बरं.
रोपं घ्यायला आणि मल्चिंग हे नळे बिळे टाकायला.
आणि विशेष म्हणजे ड्रीप केलेली आहे. ड्रीप केल्यामुळं याचा फायदा काय झाला, आपण जर बघितलं ह्या मधला जो स्पेस आहे याला तण बिलकुल नाही आहे. यांनी एक निंदणी पण केली आहे, पण ड्रीप असल्यामुळे ड्रीपचं पाणी फक्त झाडाला जात असल्यामुळे फक्त झाडापर्यंतच पाणी जातं, बाहेर आउट म्हणजे पाणी जात नसल्यामुळे बाकीचं तण काय उतरलेलं नाही. दुसरी गोष्ट, यामध्ये खत काय वापरले तू सुरुवातीला लागवडीच्या वेळेस?
चार 4 ट्रॉल्या शेणखत टाकलं होतं आणि जे आमचे रोशन शेळके मार्गदर्शक आहे त्यांच्याकडून मी एक स्लरी घेतली होती.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
ती स्लरी सोडली होती.
अच्छा
एक महिनाभर मी ती स्लरी सोडली होती आणि आता परत त्यांच्याकडून दुसरं किट घेतलं आहे मी, ते किट सोडतो आहे.
अच्छा अच्छा. म्हणजे पहिलं जे स्लरीचं जे होतं ते तसंच आता सेम तसंच किट आहे हे का वेगळं आहे काही?
थोडंसं वेगळं आहे त्याच्यात, ते थोडंफार चेंजेस करतात, त्या चेंजेसनुसार सोडतो आम्ही खाली.
विशेष म्हणजे मी काल एक प्लॉट दिसला. आता टमाट्याचा मेन प्रॉब्लेम काय राहतो, पानं गोळा होत्यानंतर खरपता. काल मी एक प्लॉट पाहिला, मी येवल्यामधून येतोय, येवल्याच्या शेजारीच एक प्लॉट बघितला मी. असेच खूप झाडं एकदम मजबूत आहे, परंतु ते पानं गोळा झालेले होते. काय आहे नेमकं, तुला काय वाटतं नेमकं याच्या हे पानं चांगली राहण्याचं कारण नेमकं तुला काय वाटतं?
हो, आम्ही 2 वर्षापासून हा टमाटे लावतो ना थंडीच्या दिवसात, त्याला हा प्रॉब्लेम येतो. पण पानं गोळा गोळा व्हायच्या, त्याला काही मारा तुम्ही, ते म्हणजे थंडीमुळं पानं गोळा होताच टमाट्याचे.
पानं गोळा वगैरे होणे. बरोबर.
पण आम्ही जसं रोशन शेळक्याचं मार्गदर्शन घेतो आहे, त्यांची स्लरी सोडतो आहे, त्या स्लरीनुसार आत्तापर्यंत आमचे एक पण पानगोळा नाही आहे.
अच्छा, पानं एकदम फ्रेश आहे.
पान एकदम क्लिअर आहे. हां, पान रप आहे, रप पण आहे आणि रोगराईचा पण प्रमाण बऱ्यापैकी कमी.
कारण की बरोबर. अच्छा, म्हणजे तुला काय वाटतं प्रतिकार क्षमता चांगली असल्यामुळे त्याच्यावर रोग?
रोग कमी आता, कमी आता आणि पानं गोळा होती नाही, रोग शोषक किडीचा प्रादुर्भाव होत नाही आणि झाड एकदा कमकुवत राहिलं का त्याच्यावर रोग जास्त येतो.
अच्छा, ते काय, पण तरी पण तू आता स्प्रे पण घेणं गरजेचं असं असं आपण म्हणून नाही शकत का रोगच येत नाही.
हो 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 हो.
तर स्प्रे कोणते अंदाजे कोणते घेतले की किंवा किती दिवसातून तू स्प्रे घेतो?
एक साधारण 4-5 दिवसातून एक स्प्रे घेतो.
अच्छा
हो, आणि स्प्रे आता ते लिहून देतात तसे घेतो आम्ही स्प्रे.
अच्छा.
तसं जर विचार केला तर आपण म्हणू शकत नाही का पूर्वीचा शेतकरी खूप अडाणी होता. पूर्वीचे शेतकरीसुद्धा खूप म्हणजे खूप हुशार आहे, नाही असं काही नाही.
हो.
परंतु आता जो नवीन तंत्रज्ञान आहे, आता सोशल मीडिया आहे, डिजिटल मीडिया आहे वगैरे, लोक अगदी नावीन्य काहीतरी प्रयोग करता व आजकालचा शेतकरीसुद्धा खूप हुशार आहे. माझ्यावरून किंवा माझ्या गावातल्या शेतकऱ्यावरून सांगतो, अगदी चार दुकानामधले औषधं कोणते मारायचे, कधी मारायचे, कोण औषधं कसे देतं काय, म्हणजे सगळा अभ्यास करूनच शेतकरी त्यावेळेस आपण म्हणजे अगदी स्वतःच्या तोंडातलं काढून वाटलं असतं, पण म्हणजे खर्च करून पण शेतीकडं मागं पुढं पाहत नाही.
बरोबर.
तर त्याच्यामुळे शेतकऱ्याला फसवणं एवढं काही सोपं नाही.
सोपं नाही.
परंतु तसा जर विचार केला तर तसं जर म्हटलं तर बरेच लोक सल्लागार वापरतात.
हो.
काय वाटतं तुला, सल्लागार वापरला पाहिजे किंवा आवश्यक वाटतं का तुला?
सल्लागार वापरला पाहिजे, कारण कसं आहे, येणारा रोग आपल्याला माहीत नाही राहत, तो सल्लागारला माहीत राहतो. किंवा मग एखादा रोग समजा येऊन गेला, त्याच्यावर रामबाण उपाय हो त्यालाच माहिती असतो. आपलं कसं, हा स्प्रे मारला याच्यात नाही फरक पडला, परत पुढचा मारला त्याच्यात नाही फरक पडला, मग तिसरा स्प्रे आपण बरोबर बरोबर मारणार, त्याच्यात आपला शेतकऱ्याचा खर्च जास्त वाढतो.
बरोबर.
मग तसं त्यांचं सल्लागार राहिला ना, म्हणजे एकाच औषधामध्ये तेच काम होऊन जातं असं ना, कारण आता काळाची गरज आहे.
बरोबर. आणि
कारण कसं आहे, औषधं प्रत्येक शेतकऱ्याला माहीत नाही राहत हे औषधं कोणते कंटेन कोणतं कसं काय, त्याच्यामुळं सल्लागार हे असणं गरजेचं आहे. कारण कसं आहे, आता वातावरण शेतकऱ्याच्या हातात नाही.
बरोबर.
सगळ्यात मेन एक दिवस काय ते एक दिवस काय असं वातावरण होतं.
बरोबर.
आणि सल्लागारला तसं माहीत राहतं का आज वातावरण असं झालं, मग त्याला कोणता स्प्रे घ्यायला पाहिजे किंवा काय झालं पाहिजे, म्हणजे काय गेलं पाहिजे झाडाला.
बरोबर.
आपल्यापेक्षा त्यांना अभ्यास जास्त राहतो सल्लागारचा, असा विषय होतो.
बरोबर, बरोबर.
त्याच्यामुळं सल्लागार गरजेचा आहे.
दुसरी गोष्ट, आता पीक किती का आपण कसं पण केलं, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पिकातून त्या पद्धतीचं उत्पादन आणि ॲव्हरेज भेटलं तर ते शेतकऱ्याला भावाचा विषय नंतर आहे, पण उत्पादन जास्तीत जास्त आपलं उत्पादन म्हणजे ॲव्हरेज कसं वाढेल हा एक महत्त्वाचा विषय.
बरोबर.
व त्याच्यामुळं यशस्वीरित्या तो प्लॉट जमणं, त्याची रोगराई नष्ट करणं, त्याचं झाडाचं व्यवस्थित असं झाड सेटल होणं, मग त्याच्यातून ते उत्पादन चांगलं मिळणं.
हां.
तसं जर विचार केला तर खूप छान असा प्लॉट आहे. ह्या प्लॉटसाठी तुला काय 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 वाटतं नेमकं, तू काय काय अशा गोष्टी केल्या आहे? म्हणजे सुरुवातीला समजा तू पाण्याचं व्यवस्थापन कसं ठेवलं किंवा खताचं व्यवस्थापन कसं ठेवलं किंवा कीटकनाशकाचं, तुला असे प्लस पॉईंट काय काय वाटतं याच्यामध्ये का जेणेकरून तो प्लॉट एवढा छान दिसतोय?
मी साधारण एक 3 दिवसाचे म्हणजे 3 दिवसानुसार पाणी देतो. म्हणजे वापसा कंडिशनला पाणी देतो म्हणजे दर 3 दिवसातून.
बरोबर. हं.
आणि ओला पाणी द्यायचं.
म्हणजे ओलावा थोडा कमी झाला का मग?
हो.
बरोबर.
आणि
दुसरी गोष्ट,
दुसरी म्हणजे 4-5 दिवसातून एकदा कीटकनाशक, एक बुरशीनाशक.
पाण्याचं झालं, त्यानंतर कीटकनाशक.
हो. त्याच्यानंतर कीटकनाशक, बुरशीनाशक असं एकत्र करून स्प्रे देतो.
अच्छा.
आणि
कीटकनाशक आणि बुरशीनाशक म्हटल्यानंतर अंदाजे तू कोणते कोणते मारलेले, थोडं काही आहे का लक्षात?
ग्रासिया, सिमोडिस, साधारण परत
हं.
बुरशीनाशक?
बुरशीनाशक मी याला टमाटोज मारलं होतं.
अच्छा.
टमाटोज बुरशीनाशक नाही आहे, हे जे ट्रेसमधून काढण्यासाठी आहे.
अच्छा.
आणि साधारण M45, Biovita असे स्प्रे घेतले.
अच्छा. दुसरी गोष्ट, सगळ्यात महत्त्वाचा विषय, बरेचसे शेतकरी ना लिक्विड देता.
हो.
म्हणजे असं याच्याद्वारे, ड्रीपद्वारे 19-19, 05234. आता ते विशेष म्हणजे किलो म्हणजे अगदी 2500 रुपये किलोनी ते मिळता.
हो, हो.
खूप मोठा खर्च येतो.
हो.
तर ते तू काही याच्यात ट्राय केला आहे का?
नाही, मी ते रोशन शेळके त्यांच्याकडून एक स्लरीचं किट घेतला आहे.
हं.
ती स्लरी मी 2-2, 3-3 दिवस भिजत घालतो आणि तीच याला सोडतो.
हं.
आत्तापर्यंत एकही विद्राव्य खत किंवा लिक्विड बिक्विड 19-19 काहीच दिले नाही.
तो तुझा खर्च वाचला.
तो खर्च वाचला.
बरं, खर्च वाचणं किंवा शेतकरी पण कधीच पायापाशी बात नाही खर्च करायला, शेतकरी भरपूर खर्च करतो. परंतु तुझा म्हणजे तुला तुझा अनुभव काय आहे? ज्यावेळेस लिक्विड एखादं औषध मारतो किंवा तुझा अनुभव काय आहे? तुला म्हणजे फायदा कशात वाटतोय? म्हणजे तू इथून मागे तू लिक्विड तर सोडलेलंच असेल, त्याच्या रिझल्टमध्ये आणि आता समजा तू जे सल्लागार जे दिले त्यांनी जे स्लरी वगैरे दिले त्याचे रिझल्ट कसे?
फायदा लिक्विड. हो, हो, हो. हो.
का ते रिझल्ट चांगले, नेमकं तुला काय डिफरंट वाटतो म्हणजे?
नाही, रिझल्ट त्याचे कसे आहे, ते आपल्याला दर 3-4 दिवसातून द्यावं लागतात आणि त्याचे रिझल्ट फक्त 2-3 दिवस जास्तीत जास्त राहतात. आणि तर स्लरीचं कसं आहे, 4-5 म्हणजे एकदा कालवली का एक महिनाभर स्लरी चालते आणि त्याच्याकडून मुळ्या बिळ्या चांगल्या होता.
हं.
कारण ते कसं आहे, 19-19 दिलं ते फक्त शेंडाच काढणार, मग तसं ते मुळीला काम करणार नाही.
हं. बरोबर.
मग त्यासाठी परत दुसरं घ्यावं लागतं. मग असा खर्च वाढत चालतो शेतकऱ्याचा.
बरोबर.
आणि स्लरी जर घेतली त्याच्यात सर्वच येतं.
बरोबर.
त्याच्यामुळं मग स्लरी योग्य आहे.
साधारण अंदाजे जर म्हटलं तर आपण जे लिक्विड खतं घेतो, किती खर्च येत असेल अंदाजे एखाद्या पिकाला, अंदाजे तरी?
तर येत असेल 25-30 हजार एक, म्हणजे एकरी एक साधारण एक महिना, 1-1.5 महिन्याच्या अंतरात एक 25-30 हजार.
अच्छा. म्हणजे नाही, लिक्विड खताला निसता एवढा खर्च?
हा, हो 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 हो.
बापरे.
येतो येतो.
आणि मग असं तू DAP म्हणा किंवा 10-26-26 म्हणा, नेमकं काही खत टाकले का?
नाही, पूर्ण मी आत्तापर्यंत स्लरीवरच प्लॉट नाही टाकलाच नाही.
टाकलेच नाही डायरेक्ट? बापरे.
पूर्ण स्लरीवरच आत्तापर्यंत प्लॉट आहे.
अच्छा. काय वाटतं तुला, अपेक्षा काय वाटते नेमकं साधारण? आता तू म्हटलं मला की 3 वर्षापासून मी प्लॉट करतोय.
हो.
समजा पहिल्या वर्षी, दुसऱ्या वर्षी, तिसऱ्या वर्षी हे जे सल्लागार आहेत ते किती वर्षापासून तू त्यांचा अनुभव घेतोय किंवा?
नाही, मग आता माझं हे पहिलंच पीक आहे, म्हणजे शिमला मिरचीत मी त्यांच्याकडून मार्गदर्शन घेतलं होतं आणि ते टमाटो माझं दुसरं पीक आहे.
हं. अच्छा.
हो.
अच्छा. काय वाटतं तुला साधारण टमाटर तू तू तर म्हटलं 3 वर्षापासून मी करतोय, मग मागच्या 2 वर्षापूर्वीचं ॲव्हरेज आणि आता कसं आहे वाटतं तुला?
मागचे 2 वर्ष मागच्या 2 वर्षात ॲव्हरेज म्हणजे जेमतेम होतं.
हां.
तसं यंदा मला तो फुलकळी चांगली आहे, खाली फुगवण पण होऊ राहिली, वर शेंडा पण चालू आहे.
हं. हं, हं. अच्छा. शेंडा पण चालू.
हो.
आपण जर बघितलं तर बघा असं एकदम फ्रेश आहे, फळ पण लागलेलं आहे याला.
फळे खाली मुळी बघा.
थोडं इकडे. पांढऱ्या मुळ्या पण दिसत आहे, खूपच पांढऱ्या मुळ्या आहे.
हो.
आणि फळ पण आहे बघा हे. विशेष म्हणजे पानं असे खराब नाही खाली सुद्धा ना.
नाही, खाली आता बिना मल्चिंगचा प्लॉट आहे, त्याच्यानुसार जमिनीवर पानं टेकेले पण पानं खराब नाही.
हां हां, बरोबर.
म्हणजे पानं खालचे पानं पूर्ण ओले राहतात, भूत पूर्ण ओला होतो, त्याच्यामुळं पानं ओले होतात तरी पण रोग बीग काही नाही, पानं खराब नाही आत्तापर्यंत अजून.
तुला काय वाटतं आता, तुला जो मल्चिंग तू नाही वापर, नेमकं मल्चिंग वापरायला पाहिजे किंवा मल्चिंग वापरून किंवा न वापरून तुला काय वाटतं नेमकं?
मल्चिंग वापरला पाहिजे, पण मग असं पण केलं ना काही फरक होत नाही.
मल्चिंग ज्या एखाद्या शेतकऱ्याचं मल्चिंग आहे आणि बिगर मल्चिंगचं काय डिफरंट वाटतं तुला?
याच्यात म्हणजे वापसा वापसा कंडिशनचा लवकर येते सगळ्यात महत्त्वाचं.
सगळ्यात महत्त्वाचं.
आणि मुळ्यांना चालायला जे मुळ्या जास्त ॲक्टिव्ह राहतात याच्यामध्ये, असं एक वैयक्तिक माझं मत आहे.
बरोबर. पावसाळ्यात मल्चिंग वापरलं पाहिजे, काय कारण?
पावसाळ्यात मल्चिंग वापरला पाहिजे. पावसाळ्याचं पाणी कधी पाऊस होतो त्याच्यामुळे मग मल्चिंग वापरणं चांगलं राहील.
अच्छा.
निडून पुढं म्हणजे हिवाळ्यात उन्हाळ्यात मल्चिंग वापरलाच पाहिजे असं काही नाही, होऊन जातं.
हा जो टमाट्याचा प्लॉट अगदी सुंदर असा जो झाला आहे, त्याचे जे सल्लागार आहे दादा, त्या सल्लागारांचं काय नाव
रोशन शेळके,
आणि काय नंबर त्यांचा?
8830921278.
विशेष म्हणजे हा जो प्लॉट आहे, ह्या प्लॉटमध्ये DAP किंवा 10-20-20 काहीच टाकले नाही, फक्त शेणखत.
नाही नाही, हो, फक्त शेणखत आणि
आणि त्या सल्लागार जे आहे त्यांचं काय नाव आणि त्यांनी काय काय किट दिलं होतं?
स्लरी म्हणून एक किट म्हणून एक स्लरी येते, ती स्लरी तेवढी स्लरी सोडतो.
अच्छा, किती वेळा सोडली, किती वेळा किट घेतली ती
आता दुसऱ्यांदा घेतलं आहे, आता परत तिसऱ्यांदा घ्यायचं. आता ती 2 महिन्याचा प्लॉट झाला आहे, एकच नंबर रिझल्ट आहे.
आणि त्याचा त्या आणि रिझल्ट कसा आहे? हां, म्हणजे नेमकं काय काय फायदा झाला?
हो. फुलकळी पण वाढली, फुगवण पण वाढली, फुटवे पण वाढले आणि शेंडा पण चालू आहे.
अच्छा
म्हणजे विद्राव्य खतांना प्रत्येकच कार्य वेगवेगळे येतं. समजा 052 34वर सोडलं ते फक्त फुगवणच करणार किंवा मग 19 19 सोडलं ते फक्त शेंडाच वाढवणार.
अच्छा.
परत आपल्याला फुलकळीला वेगळे देणं, फुटवे काढायला वेगळे देणं, असं वेगवेगळे द्यायची गरज येत नाही स्लरीमुळे.
विशेष म्हणजे दादाचा एक अनुभव मला कळाला की जे 2500 रुपये किलोचे जे आपण जे वॉटर सोल्युबल जे खतं घेतलं, ते खतं न सोडता फक्त स्लरीचा फायदा भेटलेला आहे, बरोबर ना?
हो हो हो, फक्त स्लरीचा फायदा एवढा.
अच्छा, याच्यामुळे पांढऱ्या मुळ्यांची संख्या पण आपण बघितली.
पांढऱ्यामुळे भरपूर, हां, भरपूर पांढऱ्या मुळीची संख्या आहे आणि रान खाली भुसभुशीत राहतं.
<coughs> आपण जरा ट्राय करू शकतो जरा खाली.
एकदम पांढऱ्या मुळ्या भरपूर आहे एकदम.
पानं पण खराब नाही.
पानं पण खराब नाही, खालचे पानं सुद्धा एकदम फ्रेश आहे. भरत जाधव जे शेतकरी आपण बघितले त्यांच्याच शेजारी राहणारे हे दादा आहे व यांच्याकडून सुद्धा आपण थोडासा त्यांचा अनुभव आपण तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. दादा, खूप खूप स्वागत आहे. काय हा जो प्लॉट आहे तुला काय वाटतं? खूप असा सुंदर असा प्लॉट आहे. सर्वप्रथम तुझं नाव सांग.
माझं नाव वैभव जाधव. प्लॉटचं असं आहे, या या वातावरणानुसार प्लॉट एकदम व्यवस्थित आहे.
पावसाळ्यामध्ये जास्त रोगराई राहते, आता कमी रोगराई राहते, असं काही आहे का?
आहे ना, आहे ना.
अच्छा.
पावसाळ्यात आज का पाऊस जास्त राहिलो, सारखा पाऊस चाललो, करपा हे म्हणजे हे रोग येते. आता कसं पाऊस नाही ना, वातावरण फ्रेश असल्यामुळं प्लॉट हा फ्रेश राहतो.
तरी पण गोळा मी बघितलं काही काही प्लॉट गोळा खूप झाले, हा हा प्लॉट गोळा नाही झालेला आहे विशेष म्हणजे काय कारण असेल?
हो हो. त्याला कारण आहे ना, स्लरी स्लरी सोडल्यामुळं तो प्लॉट असा गोळा नाही.
अच्छा.
थोडं थंडीचं प्रमाण गोळा म्हणजे प्लॉट असा गोळा राहतो ना, तर तो आता थंडी थोडं कमी झाली, आता ऊन पडलं आणि स्लरी सोडल्याचा हा प्रकार आहे का, म्हणजे फ्रेश आहे आता हा प्लॉट.
हां. हां. अच्छा. ही जी आता आता शेतकरी म्हटलं खूप चत्रा चत्रा आहे.
हो.
शेतकऱ्यांना आजकाल नॉलेज, शेतकऱ्यांना फसवणं एवढं सोपं पण नाही.
हो.
शेतकरी चार दुकानं फिरतो, नंतर औषध घेतो, नंतर शेतकऱ्याला आजकाल माहीत पण झालेलं नाही नेमकं कोणतं औषध घ्यायचं.
हो. हो.
तरी पण आपण जर विचार केला तर शेतकऱ्यांनी सल्लागार वापरला पाहिजे किंवा नाही वापरला पाहिजे?
माझ्या मते वापरला पाहिजे, कारण आपल्याला जे पुस्तकी ज्ञान, जे कंटेंट जे वगैरे माहीत नाही राहत ना, तसं सल्लागारला माहीत राहतं. सल्लागार त्याच्या स्टेपनुसार काम करतो तो.
हं.
त्याच्यानुसार स्टेपनुसार आपल्याला औषध देतो, तसे कंटेंटचे औषध सांगतो, लिक्विड वगैरे हे सगळं तो क्रमनुसार सांगतो.
बरोबर.
तसं आपण कसं, आपण आज सोडतो उद्या कटाळा करतो असं नाही. त्याला स्थिरपणे तर स्टेप बाय स्टेपच चाललं पाहिजे.
बरोबर.
तेव्हाच प्लॉट बी ते एकदम व्यवस्थित राहतो.
दुसरी गोष्ट एक विशेष आहे म्हणजे मला आजकाल आहे ना, म्हणजे अगदी आता माझा स्वतःचा मामे भाऊ औषध दुकानदार आहे. आता मी पण शेतकरी आहे, मी पण काही म्हणजे तिकडे लक्ष राहू द्या.
हं, हं. हं,
मी पण असं भाजीपाला पीक केले पण अनसक्सेस झालं मेन म्हणजे याच्यामध्ये.
हं, हं, हं.
तर त्याचं म्हणणं असं की तू लिक्विड टाकायला पाहिजे, म्हणजे ड्रीपद्वारे तू 19 19 सोडलं पाहिजे, 05234 असे, त्याशिवाय प्लॉट सक्सेस होत नाही. तुला काय वाटतं आता ह्या प्लॉटला तुम्ही ते वॉटर सोलेबल काही दिलं नाही, आता 2500 रुपये किलोचे ते एवढे महागडे आहे, तरी पण शेतकरी घेत होतो, काय विषय नाही.
हं.
शेतकरी स्वतःच्या पोटातलं वाटलं कमी खाईल पण तिकडे खर्च करेल.
हो, घेतो ना.
काय वाटतं तुला याला लिक्विड हात म्हणतो काही सोडलेलं नाही किंवा DP 10 26 टाकलेलं नाही, तरी पण प्लॉट एवढा चांगला आहे, काय वाटतं तुला नेमकं काय कारण?
कारण आहे ना, स्लरी सोडली असं वातावरणानुसार त्याच्यात मुळी त्या म्हणजे वावर बी भुसभुशीत राहिला, मशागत एकदम व्यवस्थित करणं म्हणजे टाईम त्या टायमात करणं येईल, त्याच्यामुळं ते एकदम प्लॉट व्यवस्थित आहे.
अच्छा.
हो.
स्लरीचा फायदा आहे भाऊ म्हणजे.
हो, स्लरीचा फायदा आहे.
आणि
स्लरीनं जे म्हणजे जे मुळी वगैरे चालायचा जो शेंडा फुलकळी वगैरे फळ फुगवण्याचं ते काम स्लरीनं चालू आहे त्याचं.
स्लरीचे तेच तुमचे जे सल्लागार आहे म्हणजे ते काय देता नेमकं?
स्लरीचं देताना त्यांचं एक किट आहे, त्यानुसार महिन्याभराच्या त्या त्या म्हणजे आपण 7-8 दिवसानंतर सोडला पाहिजे. तेवढं पाणी 200 लिटर पाणी सोडायचं, म्हणजे आधी 1 तास पाणी देऊन तेवढं तो अर्धा तास लिक्विड म्हणजे ड्रिपद्वारे सोडून द्यायचा. त्याच्यानंतर 15 मिनटं पाणी दिलं का ते बरोबर मुळीपर्यंत पोचून जातं.
त्याचा फायदा काय वाटतो तुला? स्वतःचा एक्सपिरियन्स काय तुझा?
स्वतःचा वाटतो ना फायदा, मुळी चांगली चालती, फुलकळी व्यवस्थित आहे, फळं फुगवणी व्यवस्थित आहे, झाडाची हाईट बीट चांगली झाली, म्हणजे झाडाची ग्रोथ चांगली झाली.
बरोबर. दुसरी गोष्ट, ह्या प्लॉटमध्ये तण दिसत नाही शक्यतो. तण नसण्याचं कारण काय?
तण नसल्याचं कारण आहे ना, आपण ड्रिप करतो, म्हणजे ड्रिप म्हणजे फक्त मुळीपर्यंत पाणी जातं, जास्त पाणी पसरत नाही, म्हणून म्हणजे गबळ उगण्याचं कारण कमी आहे.
कमी होतो.
हो.
बरोबर. ठीक आहे. तुझा काय अनुभव आहे? तू आतापर्यंत किती वेळा टमाटे केले वगैरे, तुझा अनुभव कसा आहे?
टमाटे मी करतो ना वयाच्या 17-18 वर्ष, म्हणजे माझं स्वतःचं वय आता आहे 23, 17-18 वर्ष करतो मी.
हं, हं. मग काय कीटकनाशक कोणते मारले पाहिजे किंवा किती दिवसातून मारले गेले पाहिजे, काय कसं?
कीटक साधारण थोडा टक्केवारी जास्त टक्केवारीचा तो साधारण 8-10 दिवसानंतर हात दिला पाहिजे. मध्ये थोडे बायो R303 या असे नॉर्मल जे कमी टक्केवारीचे ते वापरले पाहिजे 2-3 दिवसाआड.
आणि रासायनिक खतं DP 10-26-26 किंवा युरिया वगैरे हे?
हा, हे वापरलं पाहिजे, भेसळ डोस हे थोडं वापरलं पाहिजे. त्यांना बी थोडं म्हणजे झाड लावल्यानंतर त्याचं काम मुळी वगैरे हे झाडाचे ग्रोथ थोडं चालू ठेवतं ते.
अच्छा. आता हे अशा पद्धतीने जे केलं आहे त्याबद्दल तुला काय वाटतं नेमकं? आता यांनी समजा 10-26-26 काहीच वापरलं नाही, फक्त स्लरी वापरली म्हणताय किंवा शेणखत पण वापरलं त्यांनी.
हो, शेणखताचा फरक आहे ना. शेणखताचं जे म्हणजे आपण 18-18 ते जे लिक्विड विक्विड सोडतो ना त्याचं काम हो हो तर या म्हणजे आपलं शेणखतामध्ये ना हो, सगळं त्याच्यात भेटून जातं.
नंतर स्फुरद पाला सगळे भेटतं त्याच्यात. मल्टी मायक्रो पण भेटतं आणि सगळंच भेटतं. बरोबर.
आणि तेवढं माग घेण्याचं ते माग बी लई आहे ना दुकानात घ्यायला गेलो.
काय वाटतं ॲव्हरेज वगैरे किती भेटू शकतं मग?
ॲव्हरेज वगैरे भेटू शकता ना 4-1 हजार. आता फुलकळी पाहिल्यानुसार 4-1 हजार तर अंदाज भेटू शकतो.
अच्छा. ठीक आहे दादा, thank you.